यड्राव बॅंक लवकरच मल्टीस्टेट करणार: चेअरमन अजय पाटील यड्रावकर. यड्राव बँकेची एकतिसावी वार्षिक सर्वसाधारण सभा जयसिंगपुरात उत्साहात संपन्न. सहकार महर्षी स्वर्गीय शामराव अण्णा पाटील यड्रावकर यांनी स्थापन केलेल्या व शिरोळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या यड्राव बँकेने गतवार्षिक व्यवसायवृद्धी आणि विस्तारासह ग्राहकांना नूतन अद्ययावत डिजिटल बँकिंग सेवा व सुविधा देत लक्षणीय प्रगती केली आहे. आता लवकरच ही बँक मल्टीस्टेट करू, असे प्रतिपादन यड्राव बँकेचे चेअरमन अजय राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. ते जयसिंगपूर येथे the merchant असोसिएशनच्या सभागृहात रविवारी पार पडलेल्या यड्राव बँकेच्या एकतिसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये बोलत होते. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यासह देशभक्त रत्नाप्पा रत्नाप्पाण्णा कुंभार, पंचगंगा सहकारी साखर कारखान्याच्या माजी अध्यक्षा रजनीताई मगदूम प्रमुख उपस्थित होते. सभेच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते सहकार रत्न स्वर्गीय शामराव अण्णा पाटील यड्रावकर यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. बँकेचे व्हाईस चेअरमन दिलीप मगदूम यांनी स्वागत केले. मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीशैल नायकुडे यांनी विषयपत्रिकेचे वाचन केले. यावेळी सर्वच तेरा विषयांना सभासदांनी एकमताने मंजुरी दिली. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी बँकेच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त करताना बँकेच्या प्रगतीसाठी आवश्यक ते सर्व सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर म्हणाले, बँकेने एकशे ब्याऐंशी कोटीच्या ठेवी पूर्ण केल्या आहेत. बँकेने तीनशे कोटी रुपयांचा व्यवसाय केला असून बँक लवकरच स्वमालकीच्या इमारतीमध्ये कार्यरत होईल. बँकेच्या सभासदांना नऊ टक्के प्रमाणे डिव्हिडंड देण्यास मंजुरी दिली. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा बँकेच्या वतीनं सन्मान करण्यात आला. सभेसाठी शरद कारखान्याचे संचालक आदित्य पाटील यड्रावकर, लेखापरीक्षक व्ही के बस्तवाडे यांचेसह बँकेच्या व्यवस्थाप व्यवस्थापकीय संचालक मंडळाचे सदस्य अनिल बागणे, आशिष मुरचिट्टे, कुमार उपाध्ये व शरद सहकारी साखर कारखान्याचे पदाधिकारी तसेच बँकेचे संचालक भरतकुमार चौगुले, धन्यकुमार पाटील पाराज, वैभव कर्वे, प्रशांत अपिने, प्रदीप चौगुले, विशाल आवटी, संजय पाटील, धन्यकुमार सिदनाळे, युवराज शहा, त्रिशला संजय पाटील यड्रावकर, कल्पना मोरे, सुरेंद्र जंगम, मोहन प्रभावळकर, शिवाजी पेडगे यांचेसह तज्ज्ञ संचालक सचिन देशिंगे व श्री निलेश पाटील सी ए उपस्थित होते. सचिन देशिंगे यांनी आभार प्रदर्शन केले. या सभेचे सूत्रसंचालन बबन यादव यांनी केले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.